जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समिती सोलापूरच्या लेटरपॅडचा गैरवापर करीत शासकीय कार्यालयांना संस्थेच्या कारभाराविरोधात तक्रार दिली जाते, तो पूर्णतः बेकायदेशीर आहे असा खुलासा जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीचे प्रमुख कुमार करजगी यांनी केले. सोलापूर शहरातील एकशे सदतीस एकर मोकळ्या जागेसंदर्भात गेल्या अनेक वर्षापासून वाद सुरू आहे. जुनी मिलमधील कामगारांना जागा मिळावी यासाठी मोठी लढाई लढली गेली. अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये ही जागा जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीकडे मिळाली. यावेळच्या सभासदांना कुमार करजगी यांनी जागेच्या रकमेची कोर्ट रिसिव्ह मार्फत जमा करून घेऊन त्यांच्या नावाने जागा दिली. पण यावेळी काही सभासदांनी रितसर रक्कम भरून जागा ताब्यात घेणे गरजेचं असतानाही ती त्यांनी घेतली नाही. आता जे तक्रार करतायत आणि स्वतःला जुनी मिल बेकार कामगार वारसदार आणि जनहित संघर्ष समितीचे अध्यक्ष औदुंबर आकुडे, सचिव डॉक्टर संदीप आडके म्हणून घेतायत, ते पूर्णतः बोगस आहेत. आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून या जागेसाठी संघर्ष करतोय. या माध्यमांद्वारे ज्यांना आम्ही जागा दिली त्यांना त्यांच्या नावाने ही घरजागा करण्याच्या आमच्या प्रयत्नाला हे विरोध करतात. त्यांच्याकडे या संदर्भात कोणतीही मूळ कागदपत्र नसताना ते जनतेची दिशाभूल करतायत. आजही ज्यांनी तीस रुपये फूटप्रमाणे रक्कम भरली त्यांना ती जागा देऊ असा पुढाकारही कुमार करजगी यांनी केला. संघर्ष आणि इतरांचं न ऐकता त्यांनी स्वतः भरलेली पावती जमा करावी आणि निश्चित केलेली जागा ताब्यात घेऊन विषय मिटवावा असं सांगितलंय. दरम्यान कुमार करजगी यांनी याबाबत विस्तृत खुलासा JanadarpanNews चॅनलशी बोलताना केला, तो पाहूयात.
नमस्कार. दोन दिवसापूर्वी आपल्या जनदर्पण या न्यूज चॅनलवरून संदीप आडके यांनी दिलेल्या बातमीवरून मी आज सर्व पुराव्यानिशी खरी वस्तुस्थिती सोलापूरच्या सर्व नागरिकांना कळावी या दृष्टिकोनातून मी माहिती देतो आहे. संदीप आडके ही व्यक्ती गेल्या पाच सहा वर्षापासून कुठलंही कारण नसताना जाणीवपूर्वक आमच्या संस्थेवर काम करते. त्यांच्या वडिलांनी का त्यांच्या वडील माणसांनी का जागेचे पैसे भरलेले आहेत, रीतसर यावं, कायदेशीर रकमा भराव्यात, त्यांचा प्लॉट घ्यावा, आम्ही त्यांना अनेक वेळा सांगितलेलं आहे, पण ती कुठल्याही मनस्थितीत नसती. त्या माणसानं काय केलं, मी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी एका जुनी गिरणी कामगारांचा वारसदार, कामगारांना त्रेसष्ट साली बंद पडलेल्या जुनी मिलच्या कामगारांना त्यांचा कष्टाचा पैसा मिळावा या एकाच विचाराने सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली जुनी मिल बेकार कामगार वारसदार व जनहित संघाची स्थापना केली आणि न्यायालय आंदोलन सुरू केले. हजारो कामगारांच्या ह्या समुदायाने दहा वर्ष आमचा संघर्ष होता न्यायालयामध्ये. दहा वर्ष जुनी मिलच्या गेटसमोर सत्याग्रह होता. पंचवीस वर्षानंतर कामगाराचे क्लेम न्यायालयात दाखल करून पस्तीस वर्षानंतर ते कामगारांना मिळवून देण्याचं श्रेय मिळालं आणि सोलापुरातली ही जुनी मिलची जमीन एकशे पस्तीस एकर जमीन पाच लाटमधून हायकोर्टाने विक्रीस काढली. त्या टायमाला सोलापुरातील बिल्डर, भांडवलदार व राजकीय मंडळी संगनमताने फक्त एक कोटी सत्तर लाखात घेऊ लागली होती. जुनी मिलची जमीन जर एक कोटी सत्तर लाखात विक्री गेली तर पंचवीस वर्षापासून आपल्या कष्टाच्या पैशाची वाट पाहणाऱ्या गरीब मिलच्या कामगारांना त्यांच्या कष्टाचा पैसा कधी मिळणार नव्हता. यामुळे मी सोलापुरातील प्रतिष्ठित असे डॉक्टर वळसंकर, केळकर, तुळपुळे, रंगाण्णा वैद्य, संजय संपादक या सर्वांना एकत्र करून एक योजना तयार केली की जुनी मिलची जागा बिल्डर व राजकीय मंडळाच्या घशात न जाता सोलापुरातील सर्वसामान्य नागरिकांना अतिअल्प किमतीत मिळावी. त्यामुळे योजना जाहीर केली. आम्ही लिलावात भाग घेतला. लिलावात भाग घेतल्यानंतर जी जागा एक कोटी सत्तरला घेऊ लागली होती, पण गरीब कामगारांना त्यांच्या कष्टाचा पैसा मिळावा ह्या एकाच विचाराने जागी वाढवला. किंमत वाढायचं कारण काय, तर त्रेसष्ट साली Bank of Baroda, state government, central government यांच्याजवळ पाच कोटी होते आणि त्यांचे पाच कोटी मिळाल्याशिवाय आमच्या कामगारांचा पैसा मिळणार होता तीन साडेतीन कोटीपर्यंतचा. पण जुनी मिलची जागा कमीत कमी आठ ते नऊ कोटीपर्यंत विक्री केली तरच कामगार पैसे मिळणार होते. त्यामुळे आम्ही जागेला भाग घेतला आणि जुनी मिलची जागा पाच लाटमध्ये एकशे पस्तीस एकर जागा ही उच्च न्यायालयाच्या आदेशाने आम्ही मंजूर करून घेतली. ते मिळाल्यानंतर त्या टायमाला अठ्ठ्याऐंशी साली, अठ्ठे एकोणनव्वद साली या जुनी मिलच्या कंपाऊंड भागातील चार ते पाचशे रुपये किमतीचा रेट चालला होता. पण आम्ही सोलापूरच्या जनतेला आवाहन केलं की ज्यांना जुनी मिलच्या जागेमध्ये पैसे इन्व्हेस्ट करायचे आहेत त्यांनी तीस रुपये स्क्वेअर फुटाने हायकोर्ट रिसिव्हच्या नावाने डिमांड ड्राफ्ट काढावा. त्याप्रमाणे सोलापुरातील जवळजवळ शेकडो लोकांनी दोन कोटी छप्पन्न लाख रुपये पंधरा दिवसामध्ये कोर्ट रिसिप्ट जमा केले. म्हणजे लिलावाच्या पंचवीस टक्के रक्कम जमा केली आणि कामगारांना पैसे मिळावा व सोलापुरातील ही जागा सर्वसामान्य घरं बांधायची हे आमच्या प्रामाणिक हेतूने एकाही सभासदाकडून पैसा आम्ही हातात घेतला नाही. सर्व सभासदांना त्यांचे पैसे त्यांच्या स्वतःच्या नावे युको बँकेत खाते जमा करून त्या खात्यातून डायरेक्ट कोर्टाला पाठवले पैसे. त्यामुळं एकाही व्यक्तीची एक रुपयाही फसवणूक होण्याचा संबंध नाही. ही पैसे पाठवल्यानंतर जी जुनी मिलची जागा सोलापूर बिल्डर भांडवलदार मंडळी फक्त दीड कोटी एक वर्षात घेऊ लागली होती, त्या मंडळीने एकोणीसशे एकोणसत्तर साली सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त श्री दाते यांना यांच्यामार्फत दैनिकातून जाहीर प्रसिद्ध केले की जुनी मिल जागा ही महापालिकेचे रिझर्वेशन आहे आणि जागेमध्ये पैसे गुंतवण्यात फसवणूक होऊ नये म्हणून आम्ही महा जाहीर करतो की जुनी मिल जागेमध्ये गुंतवताना पैसे विचार गुंतवावेत. या महापालिकेच्या आयुक्तांनी केलेल्या जाहीर प्रसिद्धीकरणामुळे जुनी मिल जागेबाबत जनतेमध्ये प्रचंड गैरसमज निर्माण झाला. त्यामुळे या आकोडेसह आकोड्याच्या वडिलांचे पैसे भरले होते, आडकेने पैसे भरले होते, यांच्यासह ज्या सातशे अठ्ठ्याहत्तर लोकांनी दोन कोटी छप्पन कोटी भरले होते ते कोर्टाने जप्त केले. ते पैसे जप्त केल्यानंतर मी कोर्टात एक ॲफिडेविट दाखल केलं, जी जप्त झालेले पैसे आहेत ज्या स्व जागेचे आम्ही भरलो जागलेलो होतो, आम्हीच भाग घेतला होता संघर्ष समितीने, तर ते पैसे कामगारांना वाटप करण्यात आले. एकोणीसशे एक्क्याण्णव साली हायकोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती धनुका साहेबांनी ऑर्डर पास केली आणि जप्त झालेले पैसे हे काम नऊ हजार कामगारांना वाटप करण्यात आले. त्याप्रमाणे एकोणीसशे त्रेसष्ट सालापासून ज्या नऊ हजार कामगारांचा पैसा मिळाला नव्हता त्या नऊ हजार कामगारांना पैसे देण्यामध्ये मी यश मिळवलं. पण हे अडके आकुड्यांच्या अशा सातशे आठशे लोकांचे पैसे जप्त झाले होते. या लोकांना एक तर पैसा मिळावा अथवा त्यांना जागा मिळवून द्यावी या एका विचाराने मी कामगारांना एकत्र करून जुनी मिलच्या गेटसमोर सत्याग्रह सुरू केला. दहा वर्ष सत्याग्रह केल्यानंतर मुंबईतील सावकाराकडून व्याजाने पैसे घेऊन उच्च न्यायालयातील जागे लिलावात मी भाग घेतला, ते घ्यायचे प्रयत्न केल्यानंतर कोर्टाने जागा द्यायची मान्य केलं. पण ज्या सावकाराने जागेचे पैसे घेऊन ठरले होते त्या सावकाराच्या लिगल डिपार्टमेंट वकिलांना सांगितलं ही जुनी मिल बेकार कामगार हे चॅरिटेबल ट्रस्ट आहे, त्यामुळं कामगारांना पैसे मिळावा हा कामगारांचा ट्रस्टचा उद्देश होता आणि जागेसाठी जे पैसे गुंतवणार आहेत त्यांना घर मिळावे त्यासाठी ह्या संघ ट्रस्टमध्ये दक्षता समिती स्थापन केली होती जनहित. त्यामुळं घरं बांधायचे असेल तर चॅरिटी कमिशनरच्या कक्षेमध्ये घर बांधण्याचा कार्यक्रम उद्देश नसतो. ते समोर समजल्यानंतर आणि चॅरिटी कमिशनरकडून आम्ही जे संस्था संघ समिती दाखल केली होती त्या उद्देशामध्ये घर बांधणे व घर प्रकल्प करणं होते, पण चॅरिटी कमिशनरनी तो आमचा उद्देश आमच्या कक्षेत येत नसल्यामुळे थांबवल्यामुळे आम्ही हायकोर्टाच्या उच्च न्यायालयातून या जुनी मिलच्या जागा उमा सहकारी गृहनिर्माण संस्थेनं आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली घेतल्या. जागा आल्यानंतर ज्या लोकांनी जागेसाठी तीस रुपये फुटाने पैसे भरले होते त्यांचे एक ते दहा सोसायट्या तयार केला आणि चिठ्ठी पद्धतीनं त्या सर्व नागरिकांना शंभर दोन हजार प्लॉट ज्यांनी पैसे गुंतवले अशा सहा सोसायट्या केल्या आणि एक हजार फूट ज्यांनी पैसे गुंतवले अशा चार सोसायट्या केल्या. दहा सोसायट्या करून चिठ्ठी पद्धतीने प्रत्येक ग्रुपला एक एक लाख फुटाचं वाटप करून अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली सर्व लोकांना त्यांच्या जागेत वाटप झालं. पण ह्या जागे माझ्या कामामुळं ज्या बिल्डर लोकांचं, ज्या राजकीय लोकांचं सोलापुरातील जागा अल्प किमतीत घ्यायचं स्वप्न उधळल्यामुळं त्या स्वार्थी राजकीय बिल्डर मंडळींनी महापालिकेच्या माध्यमातून आमच्यासमोर अनेक अडचणी निर्माण केल्या. त्या महापालिकेच्या सर्व अडचणीवर आम्ही मात करून यश मिळवलं. हे मिळाल्यानंतर या स्वार्थी राजकीय बिल्डर मंडळींनी जागेसाठी पैसे भरलेल्या काही अजित कुमार आपलं आकोडेसारख्या अडकेसारख्या अशा लोकांना हाताशी धरलं. त्यांना पैशाचे आमिष देऊन आमच्या विरोधात गेल्या चार पाच वर्षापासून त्यांनी अनेक कार्यक्रम केली. माझ्या विरोधात आकोडे यांनी हायकोर्टापर्यंत अनेक केसेस दाखल केल्या. त्या सर्व केसेस त्यांच्या रद्दबातल केल्या गेलेल्या. चॅरिटी कमिशन केस दाखल केल्या, त्याचा केस चालू आहे कोर्टामध्ये. आता तर त्यांनी कहर केला. या लोकांची पैसे खाऊन किती खोटं काम करायचं, तर जी संस्था एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मी कामगारासाठी स्थापन केली, जुनी मिल बेकार कामगार बाजार एफ एकवीस एक्क्याऐंशी या ट्रस्ट हा आमचाच आहे, असे खोटे लेटर पॅड स्थापन करून आम्ही ज्या लोक आता जवळजवळ शेकडो घरं बनलेले आहेत त्यांचे घरं, त्यांचे घराचे कागदपत्र मोजणी करून त्यांच्या स्वतंत्र नावे त्यांचे उतारे काढण्यासाठी आम्ही कामी काम चालू केलं असताना या आकोडे आणि आडके यांनी एकोणतीस नऊ दोन हजार तेवीस रोजी सिटी सर्वे कार्यालयामध्ये एक पत्र दाखल केलं. काय, जुनी मिल बेकार कामगार वारसदारचे आम्ही अध्यक्ष आणि सेक्रेटरी, एक खोटं म्हणजे एवढी मोठी फसवणूक हे दिलं. कारण का फक्त वांदं पडावं आणि काम पेंडिंग पडावं हा एकच उद्देश होता. पण या अनेक स्वार्थी राजकीय मंडळींनी आकुडे व आडक्यांचा कसा बकरा केलेला आहे या काकार या आकुडे व आडके विरोधात ह्या खोट्या कारणामुळे मी पोलीस आयुक्तांना केस दाखल केलेली आहे, तक्रार दिलेली आहे. त्याचबरोबर सोलापूरच्या सिव्हिल कोर्टामध्ये मी फौजदारी केस सुद्धा यांच्यावर दाखल केलेली आहे परवा. तर ह्यांनी काय केलं, तर हे त्यांना समजल्यानंतर मी तक्रार केल्यानंतर काही पेपरवाला काही न्यूज चॅनल हाताला धरायचं, आता तुमच्या न्यूज चॅनलला स्वतः त्यांनी खोटी बातमी दिली. आज मी तुमच्या चॅनलवरती तुमच्या सर्व कागद तुमच्यासमोर सादर करतोय की दोन दिवसापूर्वी मी ऐकल्यानंतर तुम्ही स्वतः मोकळ्या मनाने म्हणालात तुमचं काय खरं असेल तर त्या ते आम्ही छापतो. मला बरं वाटलं, त्यामुळे तुम्हाला बोलवलं आणि आज तुमच्यासमोर मी हे जी असलेली बातमी हे का देतोय, तर याच लोकांनी दोन हजार सतरा रोजी आठ तीन दोन हजार सतरा या दिवशी या आकुड्यांनी सोलापूरच्या सिटी सर्वे अधिकाऱ्यांना हाताशी धरून त्यांना पैसे देऊन सदर हायकोर्टाने दिलेल्या आदेशाचा बदल करून कंस करून तिथं संघर्ष मैदानात नोंद केली. या विरोधात आम्ही वर अपील केलं आणि खाली सिटी सर्वे केलेली नोंद त्यांची फेटाळण्यात आली. ती ऑर्डर सुद्धा आमच्या असताना सुद्धा आत्ता या दोन तीन महिन्यामध्ये हे आकुडे व अडक्याने माझ्या संस्थेचे पस्तीस वर्षांमध्ये ज्या संस्था स्थापन केल्या, ज्या संस्थापासून मी संघर्ष केला, ज्या संस्थेपासून मी कामगारांना पैसा मिळवून देऊ शकलो, ज्या संस्थेत सोलापूरच्या लोकांना घरी मिळवून देतोय, ती संस्थेची आमचीच आहे. एवढ्या प्रकारचे म्हणजे हे एखादा वेडा माणूस सुद्धा असं करू शकत नाही, पण पैशाच्या मोहाला बळी पडलेल्या या स्वार्थी मंडळींनी हे खोटे देऊन माझी बदनामी करायची, समाज माझी करणार, या एकाच खोट्या षडयंत्रामुळे आपल्या चॅनल त्यांनी मुलाखत दिली, खोटी बातमी दिली. जनतेला, सोलापूर जनतेला माहीत व्हावं की खोटं हे जास्त चालत नसतं. पण आज मी एवढं सांगते की यांच्या विरोधात असं खोटं हे कधीच चालणार नाही. तुम्ही जनते किती फसवणूक केलात तर चालणार नाही. अजूनही आज तुम्हाला सांगतो, तुमच्या आकुडे तुम्ही तुमच्या नावानं आणि तुमच्या बायको नावानं एक एक हजार पुढे पैसे भरलेत. अडके तुमच्या वडिलांनी का आईनं कोण बँकेत खाता पडला, पण आजपर्यंत तुम्ही कुठलीही वस्तू दाखल केली नाही, आमच्याकडे दाखल केली नाही, ते पूर्ण दाखल करावेत. आजही तुम्हाला तुमच्या जागेवरती प्लॉट्सला घेऊन जावेत. पण हे नसताना नाहक राजकीय लोकांच्या हस्तकाला बळी पडून आमचे बने कारण सम केलेलं आहे. एवढंच करू नका, कारण का तुम्ही अठ्ठ्याऐंशी आमच्यावर माल देऊन तुमच्या वडिलांनी तुम्ही जागे पैसे भरलेत. आता तीन हजार रुपये फूट असल्या जागा तुम्हाला तीस रुपये, आजही आम्ही तुम्हाला तीस रुपये देतोय. हे म्हणून जे खोटे षडयंत्र चालू केलेलं आहे हे खोटं थांबवावं आणि जरा माणुसकी मागून एवढंच बोलतोय.
जुनी मिल बेकार कामगार व वारसदार आणि जनहित संघर्ष समितीच्या विश्वस्त समितीवर लातूर धर्मादायच्या चौदा नोव्हेंबर दोन हजार सहाच्या फेरफार नाव नोंदणीसाठी सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी दाखल करून जुने नावे काढून नवीन नावे नोंदवावी असा अर्ज दाखल केला. दरम्यान यावर कोणतीच फेरफार न झाल्यानं अद्याप या संस्थेच्या नावावर कुमार करजगी यांचंच नाव असल्यानं तेच अध्यक्ष व पदाधिकारी कायदेशीर असल्याचा दावा कुमार करजगी यांनी केला. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.